मित्रांनो, आपण पाहत आहात आपले चॅनल श्री शिवा आपली माणसे.
मित्रांनो, आपण पाहत आहात आपलं चॅनल श्री शिवा आपले माणसे,
मित्रांनो, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या कॅप्टन्सी टास्कमध्ये निकी जे क बोलल तेच अरबाज करत होता. निकी बोलल अरबाज उठ रे, तर लगेच अरबाज उठायचा. अरबाज बस रे, अरबाज बसायचा. अरबाज अरबाज माकडावाने उड्या मारत होता.
अरबाज हे कर, अरबाज ते कर, अरबाज हे कर. हम्म.
तो पहिले बैल भेजा होता, आता तर आता माकडे झाला, माकडासारखा उड्या मारत होता.
आता माकडे झाला. आणि प्लस म्हणजे निक्की त्याला म्हणाली, आर्याला आणि जान्हवीला कॅप्टन्सीमधनं बाहेर काढ, त्याच्यासाठी बजर तू पहिले जाऊन दाब.
हा, पहिले जाऊन तो लगेच लगेच सोडतो.
अरबाज लगेच सुरुवात, कोणालाच बटन दाबून दिलं नाही,
म्हणजे त्याचं तिथं स्वतःचं अस्तित्व आहे का त्या अरबाजचं? काहीच नाही.
काहीच नाही.
फक्त वडायचं, ताणायचं, याला धरून ठेवायचं, त्याला धरून ठेवायचं, बास.
आणि मग मग याला अधिकार का दिलाय दुसऱ्याला बोलायचा? स्वतः जर निकीचं एवढं ऐकतो, हा, आणि तो अभिजित दादाला का बोलतोय?
आणि तो हा का तुम्ही त्या निकीच्या सावलीखाली निकीचं ऐकून खेळता.
निक्कीचा गेम, हा निक्की आहे म्हणून तुम्ही, अरे तो तर अभिजित दादा तर इंडिव्हिज्युअल गेम खेळतोय त्याचा, आम्ही सगळे जनता पाहती तो कसा गेम खेळतोय, काय खेळतोय.
अरे तो हा
तुझं पाय, तू पहिले पाय पुसणं होता, सगळं सगळं झालंय, हं, वेटर पण झालाय, सगळं पाय पुसणं झालं, सगळं झालंय ना. आता तुझी तर इज्जत इतकी गेली की तू सांग सांगण्या सांगकाम्या पण आणि माकड पण झाला आज, थुई थुई नाचणारा
ती ती जसं बोलल त्या पद्धतीने वागतोय, ती बोलल त्याचा वैयक्तिक काहीच गेम नाही, म्हणजे सगळं ती बोलल तेच करतो.
निक. आणि निक्की वाजवल तुंतुना आणि अरबाज होईल त्याच्यावरती शो नाही, शो दाखवणारा माकड.
हा, नाचायला सुरुवात करल हम्म. माकड ते नाही का भाऊच्या धक्क्यावरती बोललं होती निकीला की तू ते चावी दिली, चावीचं माकड, आणि ती चावी कोण देते?
चावीच्या, हा चावीचं
निकी देते, आणि अरबाज त्याच्यावरती नाचताना दिसतोय आणि सेम झालेलं आहे.
सेम
तो तिच्या मागे प पण ते अरबाज आणि निकीचं सोडा, पण नेमकी आज
त्या एक आहे, एक आहे अरबाजला टीळ मात्र डोकं नाहीये. अरबाज सगळं निक्कीच्या डोक्याने गेम खेळतोय म्हणून तो इथपर्यंत पोहोचलाय.
पोहोचलाय. त्याचं स्वतःचं वैयक्तिक काहीच नाही. तो दुसऱ्या तो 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 दुसऱ्याला सांगतो की निकी हा अर अभिजितचं तू काहीच गेम नाही आहे, तो सगळा गेम आपला आहे, तू सांगते म्हणून तो गेम खेळतो.
जरी निक्की
अरे बिंडोक, नावं ठेवी लोकाला, शेंबूड तुझ्या नाकाला, येडगांडे आरब्या. तो तू स्वतःचं काही गेम आहे का तिथं? तुझं स्वतःचं काहीच नाही,
काहीच नाही. आणि मेन म्हणजे आज तुमच्या टास्कमध्ये सूरज होता म्हणून तुमचा टास्क एवढा व्यवस्थित झाला, नसतं तर गोण्या काय ती एक गोणी उरली नसती.
नाही तर काहीच नसतं झालं. ती वर्षाताई होती, सूरज होता, हे दोघंच जण होते म्हणून तो टास्क व्यवस्थित झाला.
म्हणून तुम्ही
तो डीपीला पण ते आरोप फेकत होते, फक्त हे दोघं जण होते का त्यांनी सगळ्या गोण्या जपून ठेवल्या आणि नेमकी वर्षा ताईला आणि सूरजला पुढं ठेवून
हम्म पुढं ठेवून ते पोळी स्वतःची पोळी भाजून घेत होते.
सोळाची पोत
का तर वर्षाताई समोर कोणी जाणार नाही, वर्षाताईला कोणी खेचणार नाही, त्यामुळं हम्म
आणि ताईला कोणी खेचणार नाही. आणि सूरजला तर हिंमतच नाही खेचायची, कारण की सूरजला ऐकत नाही तो सूरज.
हां.
आणि त्या दोघांमुळेच ते गेम जिंकले ते.
आणि ते कसं आहे सांगू का तुला, पॅडी दादा म्हणा, बाकीचे जान्हवी म्हणा, अंकिता म्हणा, हे वर्षाताईचा मान ठेवता, कारण की ते मोठे आहे.
मोठे
आणि त्याने यांना माहिती होतं की वर्षाताई समोर ते जाणार नाही, म्हणून यांनी काय केलं, वर्ष वर्षाताईला तिथं उभं केलं आणि गेम गेम खेळत होते.
नाही तर त्यांचा गेम तिथंच पुचकला असता.
पुचकला. आणि एक ते एक नंबर खेळला आज पॅडी दादा. बाश, आम्हाला पॅडी दादाचं खेळणं आज लय आवडलं, एक नंबर आवडलं,
एकदम म्हणजे पॅडी दादांनी इतका भारी खेळला.
मस्त सव खेळला.
सूरज आपलं याला अरबाजची पूर्ण देऊन टाकली, त्यानंतरून त्या वैभ्या बैलाची पण देऊन टाकली. आणि तो बैल नुसताच पॅडीला नडत होता, पण पॅडी दादांनी अशी उतरवली, एक नंबर गेम खेळलेला पॅडी दादा.
आणि तिथं वैभ्या त्याला म्हणतो मर्दाचा विषय, अरे बिंडो का वैभ्या, मर्दाचा विषय तुझा त्या अरबाजनीच काढला होता, तो पॅडी दादानी नव्हता काढलेला.
हम्म.
हे तर नीट ऐकायचं पहिले तिथं.
मर्द असाल तर एकटे भिडा, एकटे भिडा, पण असा देऊन टाकली पॅडी पॅडी दादांनी वैभवची उतरूनच टाकली.
हम्म
आणि आता पॅडी दादा खरंच चांगल्या पद्धतीने गेम पण खेळायला लागले. आणि या मास असं वाटतं या वीकमध्ये नाही कमीत कमी पॅडी दादा तरी कॅप्टन बनावं.
बनावं असं अपेक्षा.
आणि त्याच्यात त्या अरबाजनी शब्द दिला होता की पॅडी दादा तुम्हाला मी पुढच्या वेळेस कॅप्टन बनायला मदत करेल.
हम्म
जर शब्द पाळला नाही तर पहिलेच तो काही पाळत बी नाही, तो बैल आहे, बैल आहे.
अरे तो निक्कीचा बैल आहे, तो काय पाहणार आहे. निक्की सांगितलं हे कर आणि ते कर.
त्यांनी जरी नाही पाळला आणि जर पॅडी दादा कॅप्टन झाले तर मित्रांनो वैयक्तिक एकटा वन मॅन आर्मी कॅप्टन्सी मिळवणारा पॅडी दादा असेल तर आपण बघूच नेमकी.
हम्म
आणि पॅडी दादाने असा गेम खेळला, असा वाजून टाकली दोघांची. पॅडी दादा हॅट्सऑफ, जबरदस्त जबरदस्त खेळले पॅडी दादा बी जबरदस्त खेळले.
भारी केलं पॅडी दादा, पॅडी दादा आपल्याला आज आवडलं. हम्म आणि संग्राम, आलो आपण संग्रामच्या मुद्द्यावर.
आणि संग्रामचा की संग्राम तिथं जाऊन मध्ये काहीतरी करेल, पण संग्राम थकला होता, थकेल होता,
आम्हाला वाटलं होतं का खरं, पण पहिल्याच याच्यामध्ये डावमध्ये संग्राम थकून गेला,
थकला होता तो.
कारण तिथं अरबाजनी त्याला कॅप्टन्सीमधनं बाहेर काढलं, म्हणून तो दुसऱ्या टायमाला खेळला नाही जास्त.
खेळला नाही नाही तो इकडं तिकडं उभा होता, साईड कॉर्नर इकडं तिकडं का म्हणजे तुला तिथं एवढी बॉडी आहे.
आणि
आणि त्याच्यात अभिजित बोलला पण तू संग्रामला का संग अरबाजला का धरत नाही संग्राम?
हां,
तर अरबाज संग्राम का म्हणतो की पहिला वीक चालू आहे माझा, त्याच्यामुळे आणि पुढच्या वेळेस मी त्याला पकडल, म्हणजे पहिला वीक बाहेर बरोबर दिसणार नाही,
अरे असा बिन नाही नाही मेन म्हणजे किस्सा असा आला, संग्रामला पहिल्याच याच्यात कॅप्टन्सीमधनं बाहेर काढलं ना, त्याच्यामुळं संग्राम पुढचा गेम खेळला नाही, असं असू शकतं.
त्याच्यामुळे ते त्याचा मूडतोड झाला, नको बाबा आता आपणच कॅप्टन होणार नाही तर मग कशाला गेम खेळू आणि आपण फे आपण फेअर दिसलो पाहिजे बाहेर.
हां, मग कशाला गेम खेळायचा, म्हणजे त्यांनी तिथंच हार मानून घेतली. हां,
अरे पण फेअर तसं नसतं, आता त्यांनी बघून आलेला आहे तो बाहेरून, तर त्याने तिथं त्या अरबाजची पूर्ण वाट लावायला पाहिलं होतं.
आम्हाला वाटलं हा खेळल पुढं.
तो अरबाज एवढा ॲग्रेसिव्ह होत होता, फार ॲक्टिंग करून दाखवत होता सश्यासारखी, ससा नव्हता तो, बेंडकुळ्यावानी उड्या मारत होता, बैल भेजा असं वाटत होतं का एकदम विचित्र, तो काय बैल भेजाच दिसतोय. हं?
ब- रे आम्हाला वाटलं बिग बॉसने एकदम भारी प्लेअर पाठवला असेल, अरबाजला लढेल असा प्लेअर पाठवला असेल, पण काही नाही झालं,
पण नाही, तो नाही लढ लढण्याचा तो दगड थकून गेला, खाली वाकला होता, थकून गेलेला दिसत थकून गेला दिसत होता.
थकून गेला.
पण त्या ठिकाणी आपला एकच सूरज दादा, सूरज दादानी जी पिशवी पकडली ती सोडलीच नाही आणि शेवटपर्यंत ताणून धरलं.
नाही, सूरज सूरजचं कसं आहे, तो कोणत्याही टीममध्ये असू फेअर खेळणारा माणूस आहे.
सूरज म्हणजे कॅप्टन, कोणत्याही टीम म्हणजे फेअर खेळाल, कडक खेळाल तो, म्हणजे तो बोलायचा चान्सच देत नाही समोरच्या टीमला आणि कोणाला की हा खेळला नाही. तो खेळतो, व्यवस्थित खेळतो. पण काही गोष्टी अशा असतात की सूरज आहे ना, सूरजच्या पाठीमागून त्याची इमेज खराब करायची कामं पण चालू आहे, पण ते सूरज लक्ष देणार नाही आणि सू आपणही लक्ष देऊ नये आणि सूरजसाठी मस्त आहे की सपोर्ट करावा आणि आमच्या चॅनलला पण लाईक करून शेअर करून टाका आणि सबस्क्राईब करून टाका मित्रांनो.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून टाका. नमस्कार.